श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, पाहून दुर्लक्ष केले नाहीस, फार बरे झालेस, कारण हा संदेश तुझ्याच नशिबात आहे आणि तुझ्यापर्यंत येण्यासाठी मी त्याला तुझ्यापुढे आणले आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे तेव्हा देवाची आज्ञा आहे का तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या संकटाचा रक्षण करता आहे आणि आज तू माझे स्मरण केल्यावर मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू सेवा करतोस, तू खूप काही मनपूर्वक माझे दर्शन घेण्यासाठी आज खूप काही जप केला आहेस, तेव्हा आज मी तुझ्यापुढे आलो आहे. मला तुझ्यापुढे येण्यासाठी तुझ्या मनातली ती सुप्त इच्छा जागृत झाली आहे की तुला माझे दर्शन प्राप्त व्हावे, त्यासाठीच मी आज तुझ्यापुढे येऊन हा संदेश तुला दिल्या जात आहे. बाळा, लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐक, भाग्यवान ठरशील. माझ्या प्रिय बाळा, माझा आशीर्वाद घेतल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख आपोआप संपतील. जर तुमचा स्वामीवर विश्वास असेल तर स्वामी कल्याण करा असे टाईप करा. जो कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहेत त्याची आज मोठी, खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो. तू जे काही कार्य हाती घेतले आहे त्या कार्यात तुझे मन लाव, कारण त्यामुळे तुला लवकरच खूप काही प्रसिद्धी प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुझ्या मनातली ती सुप्त इच्छा देखील पूर्ण होणार आहे. यावर जर तू विश्वास ठेवशील तर तुला ते सुख प्राप्त होईल ज्याची तू आमच्याकडे अपेक्षा ठेवत आहेस. देव म्हणतात, बाळा, आज जर जे कोणी माझे प्रिय बाळ काही चिंतेत असतील तर त्यांना मी या संदेशाद्वारा ते सांगू इच्छितो की तुमचे सर्व रोग, तुमचे सर्व त्रास बरे होतील आणि तुम्ही तुमच्या जीवनात योग्य मार्गावर जाण्यास सक्षम व्हाल.
माझ्या मुला, जीवनाचा मार्ग नेहमीच कठीण असतो. तो दिसताना जरी तुम्हाला कधी खूप सरळ वाटत असला तरीही त्यात खूप काही खाच खळगे असू शकतात. पण तू माझ्या नामस्मरणाच्या ताकदीवर, माझ्या विश्वासावर पुढे चालत राहा, कारण ते पार करण्याचे सामर्थ्य मी तुला देऊ इच्छितो. तुझ्या मनातल्या त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मी तुला आशीर्वाद देत आहे. बाळा, जरी कार्य कठीण वाटत असले तरीही थांबू नकोस, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला पुढे नेण्यासाठी, तुला मार्ग दाखवण्यासाठी. मी जिथे मार्ग दाखवेल तू तिथे चालत राहा, कारण त्या मार्गावर तुझे समृद्धीचे दिवस, तुझे आनंदाचे दिवस सुरू होतील. बाळा, आज मी तुम्हाला ज्या मार्गाबद्दल सांगणार आहे तो असा आहे की जो तुम्ही याआधी ऐकला नसेल किंवा तुम्हाला ऐकूही येणार नाही, कारण यानंतर तुमचे आयुष्य पूर्णपणे चांगले होईल. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर डोळे बंद करून आणि माझा संदेश ऐकून तुमच्या समस्या संपतील यावर जो कोणी बाळ विश्वास ठेवेल त्याला ते मार्ग नक्कीच मी दाखवेल. बाळा, माझे शब्द आज तुमचे जीवन बदलण्याचे काम करतील, जे प्रथम तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करेल आणि तुम्हाला शांती देईल. माझ्या मुला, तू नेहमीच ती प्रार्थना माझ्याकडे करत आहेस. तू नेहमी मला आठवून रडतोस. तू मला नेहमी तुझ्या समस्या सांगतोस आणि मीही त्यावर तुला जे सोपे मार्ग करून देणारे मार्गदर्शन करतो. तेव्हा विश्वास ठेव बाळा, जेव्हा तुम्ही पुढे जाल आणि तुम्हाला ते मार्ग दिसू लागतील तेव्हा तुमचे जीवन अगदी समस्येच्या खोलवर कार्य करेल आणि त्या समस्या संपून जातील. बाळा, आम्ही जिथे येतो तिथे तुमच्या जीवनातून ती संकटे, ते क्लेश, ते दुःख, त्या अडचणी संपवायसाठी. तेव्हा लक्षात घे, आजही मी तुझ्यापर्यंत आलो आहे ते तुझ्या जीवनातील संकटे, दुःखे आणि ते क्लेश संपवण्यासाठी.
देव म्हणतात, बाळा, तू अगदी योग्य मार्गावर पुढे चालत आहे, कारण मी तुझ्या सोबत आहे. बाळा, तुम्ही जेव्हा विश्वासाने आमच्यापर्यंत येता, आशीर्वाद मागता, तेव्हा आम्ही तुमच्याकडे ते आशीर्वाद, ते चमत्कार देऊ इच्छितो. यात शंका ठेवू नको. मला माहीत आहे की तू कधीही कोणावर अन्याय केला नाहीस आणि तुझ्यावर अनेक अन्याय झाले आहेत. तुम्हाला हव्या त्या गोष्टींपासून, हव्या त्या कार्यांपासून दूर राहावे लागले आहे. त्या गोष्टींमागे खूप काही कारण देखील होते. बाळा, तुम्हाला हव्या त्या गोष्टी कधीही मिळू शकल्या नाहीत, म्हणून तुमचा प्रभू स्वतः तुमच्या सर्व काही इच्छा द्यायला आला आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. मी कधीही तुला कुठल्याही क्षणी एकटा सोडू इच्छित नाही. तुम्ही जे आजपर्यंत प्राप्त केले नाही ते मी तुम्हाला माझ्या आशीर्वादाने, चमत्काराने प्राप्त करून देणार आहे. कारण तू माझा स्वच्छ मनाचा प्रिय बाळ आहेस, म्हणून मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद आणि चमत्कार देणार आहे. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. माझ्या मुला, तुझे कोमल हृदय नेहमी इतर लोकांसाठी काळजीत असते, त्यामुळे तू देखील कोमल झाला आहेस आणि तू माझा प्रिय बाळ आहेस. बाळा, तुझ्या मनात जर या क्षणाला काही नैराश्य असेल, काही निराशा असेल की तू खूप काही काळापासून तो आनंद प्राप्त केलेला नाही, ज्या हव्या असलेल्या वस्तू प्राप्त केलेल्या नाहीत, तर आज तुझ्या निराशेचा तो शेवटचा क्षण ठरेल, कारण तू हा दैवी संदेश ऐकत आहेस. बाळा, मी तुला सांगू इच्छितो की तुझ्या जीवनातील तो अंधारमय काळ दूर करण्यासाठीच हा संदेश तुझ्यापर्यंत मी देत आहे. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण काही योजना आखून मी हा तुझ्यापर्यंत दिला आहे की तू हे ऐकावे आणि तुझे मन शांत आणि संतुष्ट असावे, कारण येणारा पुढील काळ हा तुझा आणि तुझाच ठरणार आहे. बाळा, तुम्ही ज्या काही अपेक्षा करत आहात त्याही पेक्षा दुप्पट देण्यासाठी तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे.
बाळा, तुझ्या भूतकाळाविषयी तू खूप काही विचारात असतोस की कधीकधी त्या भूतकाळात ज्या ज्या घटना घडल्या आहेत त्याबद्दल तू खूप विचारात असतोस की त्या क्षणाला त्या गोष्टी माझ्यासोबत का घडल्या, त्या लोकांनी माझ्यासोबत असे का केले, याचे अनेक विचार तू आपल्या मनात करत असतो बाळा. पण त्याही क्षणाला मी तुझ्यासोबत राहून तुझे संरक्षण केले आहे. माझ्या प्रिय बाळा, कधीकधी तुम्ही भूतकाळाचा खूप विचार करता, खूप खोलात जाऊन त्यावर मनातल्या मनात खूप काही प्रश्न निर्माण करता आणि त्या विचारांमध्ये तुम्ही खूप काही काळ मागे राहता आणि तुमचा वेळही निरर्थक करता. पण आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, जे मागील काळात तुम्ही प्राप्त केले नाही, ज्या लोकांनी तुम्हाला खूप काही बोलणे दिले आहेत, त्रास दिला आहे, ते सर्व काही सहन तुम्ही केले आहे, त्याला कधीही तुम्ही प्रत्युत्तर केले नाही. तुम्ही खूप काही काळजीत असताना मी तुमच्यापर्यंत येऊन हा संदेश देत आहे. माझ्या मुला, मला माहीत आहे की लोकांनी तुझा खूप फायदा घेतला आहे, पण मला एक सांग, तूही त्यांना ते करण्यापासून थांबवू शकला असतास, पण तू तसे केले नाही, कारण तुझे मन स्वच्छ आहे, निर्मळ आहे, त्यात लोकांविषयी दया भाव आहे, प्रेम आहे, आपुलकीची भावना आहे. त्यामुळे काही अशा गैर लोकांनी तुझ्या चांगल्या स्वभावाचा खूप काही फायदा घेऊन तुला खूप काही ठिकाणी फसवण्याचा प्रयत्न केला आहे, तुला लुबाडण्याचा प्रयत्न केला आहे. पण ते जर आज निश्चिंत असतील तर त्यांना त्या काळातील शिक्षा भोगावी लागणार, त्यांना त्यांच्या कर्माची फळे नक्कीच मिळणार. बाळा, तू चिंता करू नकोस. तू ज्या लोकांना मदत केलीस ते आज तू दिलेली मदत पूर्णपणे विसरले आहेत. त्यांच्या वाईट काळात तुम्ही त्यांना किती साथ दिली आहे, त्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी किती मदत केली आहे हे त्यांना आठवणसुद्धा राहिली नाही. पण बाळा, जेव्हा तुम्ही कुणाला मदत करता आणि त्यांच्याकडून परत काही अपेक्षा करू नका, जरी ते तुमचे नाते असो किंवा तुमचे ते मित्र असोत, ज्यांना तुम्ही मदत करता तेव्हा ती तिथेच विसरून जा, कारण देवाने तुम्हाला त्या मदतीसाठी निवडलेले असते, पण समोरचा मात्र हे कर्म चांगलेपणे विसरून जातो की समोरच्याने मला त्यावेळेस मदत केली आहे ज्यावेळेस मी कठीण प्रसंगात होतो. तर जे कोणी असे करतात की ज्यांनी मदत केली आहे त्यांना विसरून जातात, त्यांना त्यांचे कर्म हे एक ना एक दिवस नक्कीच आठवतील. बाळा, तू हे सर्व काही क्लेश विसरून जा. तुझे मन शुद्ध ठेव. तू कोमल हृदयामुळेच लोकांमध्ये प्रसिद्ध आहेस. तुझे हृदय कोमल आहे. तू खूप काही साधा आणि सरळ आहेस. तुझ्या मनात ते आज पेच नाहीत जे इतर लोक तुझ्यासाठी वापर करतात. बाळा, जो कोणी असा शांतप्रिय आणि निर्मळ मनाचा बाळ आहे तो माझाही प्रिय आहे. म्हणूनच मी सदैव तुला साथ देतो. तुला तुझे जीवन उत्तम प्रकारे जगता यावे यासाठी खूप काही आशा देतो. तुला ते चमत्कार देतो. बाळा, इथून पुढे तुझी आणखी प्रगती होणार आहे, यात शंका बाळगू नको. जर तुझ्या मनात या क्षणाला देखील काही विचार असतील, प्रश्न असतील, तर ते माझ्यावर संपूर्णपणे सोपवून तू निश्चिंत राहा असे मी तुला आज्ञा करतो. कारण तुझा येणारा काळ, पुढील काळ खूप काही आनंददायी ठरणार आहे. देव म्हणतात, बाळा, खूप काही लोकांनी तुझ्या साध्या, सरळ आणि भोळ्या स्वभावामुळे खूप फायदा घेतला आहे. मी ते जाणतो, पण त्या लोकांना माफ कर, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि मी तुझ्याकडून त्या कोमल हृदयाचीच अपेक्षा ठेवतो, त्या दयाभावाचीच अपेक्षा ठेवतो. बाळा, तू इतरांसारखा नाहीस, म्हणूनच तू माझा प्रिय आहेस. बाळा, तुला बदलण्याची आवश्यकता नाही. खूप काही लोकांनी जरी तुझा गैरफायदा घेतला जरी असेल तरी त्यांची वेळ तू निभावून नेली आहे. त्यांना ते सुख दिले आहे, त्यांचे कार्यात मदत केली आहे. ते सर्व काही देवांकडे लिखित स्वरूपात आहे. तेव्हा तू आता काळजीमुक्त राहा, कारण तुम्ही ते चांगले कर्म केले आहे ज्यामुळे तुमच्या आता पुढील आयुष्यात ती भरभराट, ते आनंद स्वखुशीने देव तुम्हाला देऊ इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात.
देव म्हणतात, बाळा, तू तुझा खडतर काळ, कठीण काळ भोगून संपवला आहे. काही काळात तू आता उच्च स्तरावर पोहोचणार आहे. तुमचे विचार अगदी स्वच्छ आहेत, ते निर्मळ आहेत, त्यात कुणाविषयीही वाईट नाही. तू कोमल हृदयाचा आहेस, त्यामुळे तुला बदलण्याची आवश्यकता नाही बाळा. पण आता तुम्ही तुमच्या आयुष्यात चांगल्या केलेल्या कर्मांचे फळ मिळवण्यासाठी तत्पर आहात, तेव्हा सज्ज व्हा, कारण आता तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मांची फळे प्राप्त होण्याची वेळ येत आहे. ज्यांनी कुणी ती चांगली कर्म केली आहेत त्यांना स्वामी त्यांचा आशीर्वाद, चमत्कार पाठवू इच्छितात. तुम्ही स्वामीचे प्रिय बाळ चांगले कर्म केले असेल तर तुम्हीही सज्ज व्हा आणि ते स्वीकारण्यासाठी तत्पर राहा, अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. बाळा, तुझ्या खूप काही गुणांमुळे तू भाग्यशाली ठरला आहेस. तू माझा प्रिय बाळ आहेस. माझा आशीर्वादांचा वर्षाव मी तुझ्यावर करू इच्छितो आणि माझे चमत्कार देखील तू प्राप्त करणार आहेस. तू ज्या काही कार्यासाठी माझी प्रार्थना वारंवार करत आहेस ते कार्य आता लवकरच पूर्ण स्थितीत येणार आहे. तुला माझा आशीर्वाद प्राप्त आहे. तू योग्य मार्गावर पुढे चालत राहा. तुला ती संधीही प्राप्त होणार आहे ज्यामुळे तुझे कार्य आता खूप काही उन्नतीकडे वळवल्या जाणार आहे. तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत अगदी आनंदात राहणार आहात, कारण तुम्ही देवाचे आशीर्वाद आणि देवाचा संदेश ऐकत आहात. देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ टाईप करा. देव तुमचे कल्याणच करणार आहेत, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा वाईट काळ लवकर निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यात नवा सूर्य उगवेल. हो माझ्या मुला, तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा काळ लवकरच बदलणार आहे. ते शुभ परिवर्तन तुम्ही तुमच्या आयुष्यात बघणार आहात, ज्यामुळे तुमची दिवसेंदिवस प्रगती, उन्नती तुम्ही पाहणार आहात. तुमचा काळ इतका बदलेल की तुम्ही देखील त्यावर आश्चर्याने पाहाल, कारण त्यासाठी आहेत ती तुमची पूर्वकर्मे, कारण ती तुम्ही खूप चांगल्या प्रकारे केली आहेत.
हा येणारा शुभ काळ तुमच्यासाठी त्याचमुळे दिल्या जात आहे, कारण तुम्ही ती चांगली कर्म पूर्वीच केली आहे. तेव्हा आता प्रतिफल प्राप्त करण्यासाठी सज्ज राहा. अगदी आज या क्षणापासून तुमचे चांगले दिवस सुरू होत आहे. तुमचे जीवन समृद्धीकडे, आनंदाकडे वळवल्या जात आहे. तुम्ही ज्या काही इच्छा मागत आहात त्या देखील पुढील काळात पूर्ण होताना तुम्ही पाहाल. कुठलीही अडचण तुमच्या कार्यात येणार नाही. देवाने ते सर्व काही बाजूला सारले आहे. देवाचा आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्याकडे येत आहे, त्याला आनंदाने स्वीकार करा. देव म्हणतात, तुम्ही फक्त तुमची सत्कर्म करत राहा, कारण तुमची चांगली कर्मच तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाईल. सर्व कर्माचे तत्व चांगले असले तर त्याचे फळ देखील चांगलेच ठरणार आहे. तेव्हा चिंतामुक्त राहा. तुमच्या आयुष्यातून वाईट काढून टाकण्यात आले आहे. आता तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यात फक्त तुमचे सुखकर दिवस आणि आनंदाचे क्षण येणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज राहा, असे देव तुम्हाला आज्ञा करत आहेत. ज्यांनी कुणी स्वामी प्रिय बाळांनी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यावर स्वामी देवाची कृपा निरंतर राहो. त्यांच्या घरातले ते क्लेश, दुःख, आजारपण याचे परिवर्तन देव सुखात, समृद्धीत आणि आरोग्यात करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.